नमस्कार, मी रंजना पाटील, PCR न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर कॅम्प 4 संभाजी चौक, रमेश आगळे यांच्यातर्फे कामगार लोकांसाठी मीटिंग आयोजित करण्यात आली. महानगरपालिकेतील सर्व संघटना, केवळ दोन संघटना सोडून बाकी सर्व उपस्थित होते. तसेच म्युनिसिपल लेबर युनियनचे ठाणा येथील चिटणीस चेतन आंबवणकर, सरचिटणीस बिरवाल, उल्हासनगरचे म्युनिसिपल लेबर अध्यक्ष रमेश आगळे यांच्यातर्फे मीटिंग आयोजित करण्यात आली. कामगाराचे प्रश्न सोडवण्यासाठी बऱ्याच विषयावर चर्चा करण्यात आली. त्या ठिकाणी सर्व कामगार उपस्थित होते. चला तर पाहूया PCR news. बातमी तुमची, नजर आमची. आज कुठल्या विषयावर मीटिंग लावल्या गेली कामगार तर्फे?
आज म्युनिसिपल लेबर युनियनचे अध्यक्ष श्री रमेश आगळे यांच्या घराच्या टॅरेसवर ही मीटिंग घेण्याचे कारण असं आहे की ही मीटिंग आमचे सर्व पदाधिकारी त्यांना बोलवून व युनियनचे चार पाच युनियनचे वगैरे जे पदाधिकारी ते आलेले आहेत. दाबणे, आपलं सॉरी, यांचं तुमचं मांडवे, मांडवे, तुम्ही तुमच्या युनियनचं नाव सांगा.
आपली शासन मान्यता कर्मचारी युनियन आहे, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी महासंघ आणि आपली उल्हास महानगरपालिकेमध्ये स्थापित आहे. आणि आज आपण रमेश साहेबांच्या आदेश किंवा मित्रता याच्यासाठी त्यांनी बोलवण्यात घेतली आणि ही बैठक लावली, त्यामुळे आम्ही इथं उपस्थित झालो.
दुसरे आमचे मनसेचे जे अध्यक्ष आहेत दिलीप थोरात, हे ऑन the road आहेत. त्यांनी आदेश दिले की तुम्ही जे पण करताल त्याला मला मान्यता आहे आणि त्यांनी आपले पदाधिकारी त्यांचे किशोर चव्हाण यांना पाठवले. किशोर चव्हाण, तुमच्या युनियनचं तुम्ही नाव.
पहिली गोष्ट तर आमचे युनियनचं नाव आहे महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेना. मला थोरात साहेबांनी फोन करून सांगितलं की अशा अशा मीटिंग रमेश आगळेंनी ठरवलेली आहे, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन घ्या, त्यांची भेट घ्या आणि भेट घेऊन काय होतं आहे ते ऑन the way आहेत ऑलरेडी, जसे येतील मग त्यांना काही गोष्टी कळवतो. धन्यवाद.
बाकी त्याच्यानंतर आमचे क्या गुरुजी जी.
सुरेंद्रपाल लोहार.
हां, यांची एक युनियन आहे. तुम्हाला युनियन का नाम बताओ.
भारतीय कर्मचारी मजदूर युनियन यांचा शहराध्यक्ष मी हूँ आणि ते यांचे आघाडी साहेबनी आम्हाला निमंत्रित केला की मी एक मीटिंगचं आयोजन केलं आहे आणि त्याच्यामध्ये उपस्थित राहा, मग आमच्या फेडरेशन संगती काम करू.
आमचे ठाण्याचे चेतन आंबवणकर आमचे चिटणीस आहेत.
तुमचा परिचय आहे.
Chetan Ambonkar, Secretary, Municipal Labour Union, Thane. ठाण्यात तशी आमची मान्यताप्राप्त संघटना आहे, पण उल्हासनगर महापालिकेत आमचे रमेश आगळे इथलं काम सगळं सांभाळतात, ते आमचे युनिट अध्यक्ष आहेत. आजची मीटिंग बोलवण्याचं जे प्रयोजन आहे, या महापालिकेत बऱ्याचशा संघटना आहेत, त्यातल्या काही संघटना ज्या आहेत त्या फक्त कामगारांच्या विरोधातच काम करतात. अशा संघटनांना हद्दपार करण्यासाठी आत्ता जेवढ्या संघटना आमच्याबरोबर इथे आहेत त्यांची एक कृती समिती किंवा संघर्ष समिती तयार करण्याकरता आणि त्याच्यावर निर्णय घेण्याकरता ही आजची मीटिंग लावलेली आहे. या मीटिंगमध्ये जो निर्णय होईल त्याच्यानुसार कामगार कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर जे काही त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे त्याच्याकरता पुढची दिशा ठरवण्याचं कामसुद्धा आज होईल. त्यासाठीच आज इथे कामगार कर्मचारी पण आपण आमंत्रित केलेले आहेत आणि या सगळ्याचं नेतृत्व या ज्या संघटना आहेत त्या करणार आहेत. कुठल्या एक संघटना म्हणून नाही, पण कामगारांच्या जिव्हाळ्याचा विषय घेऊन सगळ्या संघटना एकत्र येऊन त्यांना न्याय मिळवून देणार आहे. धन्यवाद.
प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जे अत्याचार चालू आहे कामगारवर, त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी, त्याला कुठेतरी थांबवण्यासाठी आज 4-5 कामगार संघटना इथे उपस्थित झाली. त्यामध्ये एक नवीन फेडरेशन, एक कामगार संघर्ष समिती बनवण्यासाठी आम्ही चर्चा करत आहोत आणि चर्चा सकारात्मक झालेली आहे. ते संघर्ष समिती निर्माण झाल्यानंतर जे कामगारावर अन्याय होत आहे महानगरपालिकेमध्ये, त्या अन्यायाला कुठेतरी आम्ही मोठा लढा देणार आहोत आणि जे भ्रष्टाचारी युनियन आहे त्यांनाही महानगरपालिकेतून बाहेर काढण्याचा हे संघर्ष समिती काम करणार आहे. प्रथम काम तेच करणार आहे की जे भ्रष्टाचारी युनियन आहे त्यांना महानगरपालिकेतून आम्ही बाहेर काढू. हे आज आम्ही इथं कौल घेतलेला आहे, कर्तव्य घेतलेलं आहे आणि वचन घेतलेलं आहे.